आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये रोलर स्केटिंग खेळामध्ये पुण्याच्या श्रेयशी जोशीने पटकावले सुवर्णपदक. पुण्याच्या श्रेयशी जोशीने रचला इतिहास. भारतीय स्केटिंगसाठी हा मोठा क्षण. दक्षिण कोरियामध्ये झालेल्या आशियाई रोलर स्केटिंग चॅम्पियनशिपमध्ये श्रेयशी जोशी सुवर्ण पदक जिंकणारी पहिली भारतीय ठरली आहे. तिने inline free style classic slalom स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी केली आणि वरिष्ठ मुलींच्या गटात अविश्वसनीय 83.33 गुण मिळवले. बालपणात आपल्याला फक्त खेळ वाटणाऱ्या गोष्टी कधी कधी आयुष्याची दिशा ठरवतात. पुण्याच्या श्रेयशी जोशीच्या वाटचालीतही असंच काहीसं घडलं. अवघ्या 3 वर्षांच्या वयात तिने पहिल्यांदा स्केट्स घातले, ते देखील आपली मोठी बहीण स्वरालीला पाहून. दोन्ही बहिणी तासन तास स्केटिंग करायच्या, पडायच्या, उठायच्या, पण थांबायच्या नाही. आज वर्षानुवर्षांच्या मेहनत आणि चिकाटीनंतर 17 वर्षीय श्रेयशी जोशी भारताची पहिली खेळाडू ठरली आहे, जिनं एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिपमध्ये क्लासिक स्लॅलम प्रकारात सुवर्ण पदक पटकावलं आहे. हे यश फक्त तिची वैयक्तिक कामगिरी नाही, तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. स्केटिंग सोबत श्रेयसीचे नाते काही नवीन नाही. आतापर्यंत ती 10 वेळा राष्ट्रीय विजेती ठरली आहे. 6 वर्षांच्या वयात पहिले पदक जिंकल्यानंतर तिने कधीच मागे वळून पाहिले नाही. हळूहळू तिने स्लॅलम स्केटिंग मधल्या बारकाव्यांचा अभ्यास केला, एक अशी कॅटेगरी ज्यामध्ये संतुलन, वेग आणि कलेचा सुंदर मेळ असतो. ती म्हणते, स्केटिंगने मला शिकवलं की पडण्याची भीती बाळगायची नाही, फक्त पुन्हा उभं राहता यायला हवं. 2017मध्ये फक्त 12 वर्षांची असताना तिने वर्ल्ड रोलर गेम्समध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर तिने केवळ राष्ट्रीय पातळीवरच नाही, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील भारताचे नाव उजळवले. आता दक्षिण कोरियामध्ये जिंकलेले हे सुवर्णपदक या गोष्टीचा पुरावा आहे की भारतीय मुली कोणत्याही क्षेत्रात उतरल्या तर विजय त्यांचाच असतो. श्रेयशीची कहाणी एक प्रेरणा आहे त्या सर्व मुलांसाठी जे आपल्या स्वप्नांसाठी गांभीर्यानं झगडत आहेत आणि त्या आई वडिलांसाठी जे आपल्या मुलांना मुक्त आकाशात उडण्याची संधी देतात. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.
Women, Shreyashi Joshi from India. Congratulations to Chinese Taipei from second place.